Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अज्ञात चोरट्यांनी गडगी वाईन्सच्या दुकानाचा पत्रा उचकटून 1,88,000 किमतीचा मुद्देमाल लंपास केला. अज्ञात चोरट्यानं दुकानाच्या गोडाऊनचा पत्रा उचकटून दुकानातील काउंटरजवळ ठेवलेल्या पत्र्याच्या डब्यातील 1,88,000 रुपये चोरून नेले. ही घटना साखरपेठेत विणकर बागेसमोर मंगळवारी सकाळीपूर्वी घडली. मंगळवारी सकाळी दुकान उघडल्यावर चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साखरपेठेतील विणकर बागेसमोर असलेल्या गडगी वाईन्स या दारू दुकानात सोमवारी रात्री दुकान बंद झाल्यानंतर अज्ञात चोरट्याने गोडाऊनचा पत्रा उचकटून दुकानात प्रवेश केला. चोरट्याने काउंटरजवळ ठेवलेल्या पत्र्याच्या डब्यातील 1,88,000 रुपये चोरून नेले. या प्रकरणी नितीन आबाजी गडगी, राहणार भद्रावती पेठ, सोलापूर यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक राठोड या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.